शहर विकासाची अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली कामे राज्य शासनाच्या माध्यमातून मार्गी लागण्याच्या प्रक्रियेत असून शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी रस्ते काँक्रिटीकरण, क्रीडा संकुल, उद्यान, फाउंटन, नगरकरांच्या हक्काचे हॉस्पिटल, ओपन स्पेस सुशोभीकरण, सांस्कृतिक भवन, वृक्षारोपण व संवर्धन, चौक सुशोभीकरण अशा विविध उपक्रमांना गती मिळत आहे. शहरातून जाणाऱ्या सीना नदीवरील तसेच वड्यानाल्यावरील RCC पुलाची कामे देखील आता मार्गी लागली आहेत. विधानसभा निवडणुकीत नगरकरांनी विकासासाठी आम्हाला संधी दिली, त्याचप्रमाणे मनपा निवडणुकीमध्येही चांगल्या विचारांचे लोक निवडून द्यावेत, असे आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केले. त्यांनी यावेळी स्पष्ट केले की जर वेगळ्या विचारांचे लोक निवडून आले तर सुरू असलेल्या विकासकामांची गती मंदावेल. जसजशी निवडणूक जवळ येते तसतसे इच्छुक उमेदवार पावसाळ्यातील भूछत्र्यासारखे उगवतात, मात्र निवडणूक संपल्यानंतर ते 5 वर्षे गायब होतात. पण आम्ही मात्र नागरिकांच्या सुखदुःखात व विकासकामांमध्ये नेहमी उपस्थित असतो. विकासकामांचे विजन असणाऱ्यांच्या पाठीशीच नागरिकांनी उभे राहावे.
या नवीन योगा हॉलचा उद्घाटन समारंभ आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. त्या कार्यक्रमाकरता उपस्थित असणारे आपल्या भागाचे लाडके नगरसेवक व आपल्या अहिल्यानगर शहराचे उपमहापौर भोसले साहेब, नगरसेवक बागानगर साहेब, नगरसेवक चोपडा मामा, नगरसेवक सन्मान्य कवडे साहेब, मंचावरती उपस्थित असणारे आपल्या कॉलनीतील ज्येष्ठ सदस्य सन्मान्य रघुनाथजी केदार साहेब, सूत्रसंचालन करणारे सन्मान्य गायकवाड सर, उपस्थित असणारे सर्वच मान्यवर अतिथीगण, सर्वच महिला भगिनी, सर्व आमचे बालमित्र, आपल्या अहिल्यानगर मार्केट मध्ये असणाऱ्या कडबा व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष विशाल शेट्टी पवार, सर्व पत्रकार बांधव, बऱ्याच वेळा आता आपला कार्यक्रम सुरू आहे, आम्ही फार वेळ घेणार नाही. आम्हालाही बरेच कार्यक्रम म्हणजे अनेक कार्यक्रमांना आम्हाला रात्रीपर्यंत जायचंय. पण आताच या सगळ्या मान्यवरांनी अगदी थोडक्यामध्ये आपल्याला शुभेच्छा गणेश उत्सवाच्या देखील दिलेल्या आहेत. मी देखील आपल्या सर्वांना गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्याकडे आज हा जो काही कार्यक्रम संपन्न आला, अनेक ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये प्रत्येक कॉलनीला, प्रत्येक एखाद्या परिसराला एक ओपन स्पेस असतो आणि त्या त्या ठिकाणी लोकांच्या मागणीनुसार वेगवेगळे उद्यान असतील, छोटे मोठे सांस्कृतिक भवन असतील, हे देखील उभा केले आहे. मग आपल्याकडे देखील आज जसं एक चांगल्या प्रकारे आपल्या सर्वांनाच याला मल्टीपर्पज उपयोग आपल्याला करता येईल असा एक परिसर आज या निमित्तानं आपल्याकडे निर्माण झालेला आहे. जसं आता भोसले साहेबांनी सांगितलं, कवडे साहेबांनी सांगितलं की आज आपल्या महानगरपालिकेच्या परिसरामध्ये, आपल्या शहराच्या हद्दीमध्ये आपण कुठेही गेलो तर वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला कामं सुरू झालेले पाहायला मिळतात. आणि एक चांगल्या प्रकारे राज्य सरकारच्या तिजोरीतनं आपण अगदी गल्ली बोळापर्यंत आज पैसा आणण्याचं काम सरकारच्या योजनेच्या माध्यमातून आपण केलेला आहे.
माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या प्रयत्नातून बुरुडगाव रोड बालाजी कॉलनी अंतर्गत योग हॉलचे लोकार्पण आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमात माजी मनपा स्थायी समिती सभापती गणेश कवडे, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, रघुनाथ केदार, बबन फसले, बापूसाहेब गायकवाड, संगीता भोसले, अभय लुंकड, विशाल पवार, संजय गुंदेचा आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बऱ्याच दिवसापासून आपलं सुरू होतं की ते आपल्या रोडचं लोकार्पण ठेवायचं आहे. इलेक्शन असल्या कारणाने त्यावेळेस आपल्याला उद्घाटन ठेवता नाही आलं, त्याचं नारळ फोडता आला नाही. आणि आपली सर्वांची इच्छा होती साहेब, सर्व नागरिकांची इच्छा होती की आमदार साहेबांना एकदा इथं बोलवा तुम्ही. आणि आज तो योग आला. आज आपलं कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, सगळ्या कॉलनी कॉन्क्रिटीकरण होत आहेत. आता एक थोडं आमच्या आरडे साहेबांच्या आणि तुमच्या दारातलं एक राहिलं एवढा पट्टा, ते सुद्धा लवकरात लवकर करून घेऊ.
तुम्ही होऊन सांगितलं साहेब, हे न मागता तुम्ही देणारे फक्त तुम्हीच आहे.
आज आपण म्हणजे मागच्या काळात असा विचार बी करू शकलो नसतो की ह्या ओपन स्पेस असा होईल. म्हणजे इथं काय सगळं गचपान गवत सगळं उगलेलं होतं आणि आज या ठिकाणी आपल्याला असे छोटे मोठे कार्यक्रम या ठिकाणी घेता येतात. आता योगा हॉल या ठिकाणी आता तुम्ही लिहिलंय. परत आमच्या हरदेताई बी म्हणत होत्या काहीतरी करायचंय. आमच्या साबळेताई आहेत, त्यांचं सुद्धा ते गायनाचं सुद्धा इथं सगळ्या आपल्या कॉलनीतल्या मुलींना शिकू शकतात. म्हणजे त्याच्यासाठी एक मल्टीपर्पज हॉलच तयार झालेला आहे का. आणि एकदम सुंदर असा हॉल. म्हणजे आमचे मित्र दवडे साहेब ते आले आले म्हणले आता फक्त तुम्ही आता लोकांच्या घरात टाईल लावायचं राहिलं, बोले आमचे वाट बघा आणि काय झालंय. तर आपल्या प्रभाग 14 मध्ये हे सर्व कामं आज नगर शहरामध्ये तुमच्या बाजूला फाउंटन आहे, हॉस्पिटल आहे, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे, ज्येष्ठ नागरिक हॉल आहे, महिला हॉल आहे, हे असे शेड वेगळे वेगळे आहेत. त्या सारसनगर भागामध्ये सर्व समाजांना हॉल दिलेले आहेत, सगळे शेड बांधून दिलेले आहेत. स्वामी समर्थ मंदिर केलं असेल ते पहा शेड किती मोठं त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे असं नगर शहरामध्ये तुम्हाला दिसणार नाही ते आपल्या प्रभागामध्ये हे सगळे झाले का म्हणे. आणि एक झाले का तर आपल्या पाठीमागं एक खंबीर हात आहे, तो म्हणजे संग्राम भाईचा हात. म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्याला करता आल्या. एक नगरसेवक म्हणून इतके कामं आपण करू शकत नाही, कोणी करू शकत नाही. जे एक नगरसेवक काय एखादे 2-4 रस्ते करू शकतो, एक छोटं मोठं काम करू शकतो, पण जो आपला हात आपल्या पाठीशी आहेत, आपल्या बरोबर आहेत, ते त्यांनी आपण निधी मागितला आणि ते कधी नाही म्हटले असं आतापर्यंत कधी झालेलं नाही. म्हणजे ज्या ज्या वेळेस आपण जे जे सांगितलं ते त्यावेळेस ते ते देत गेले. म्हणून या आपल्या प्रभागाचा चेहरा मोहरा हा बदलत गेला आणि आज नगर शहरामध्ये आपला प्रभाग म्हणजे एक नंबरचा प्रभागाच्या मान्याने या ठिकाणी झालेला आहे. रोडने तुम्ही शिल्प पाहता, सगळ्या चौका चौकामध्ये तिकडे गाय वासरू झालं, पुढं ते गरुड झालं, हे पुढं ते आपण ती भिंत केली, हे सगळ्या गोष्टी एक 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 होत चाललेल्या आहेत. आणि आपल्या भागामध्ये कोणी पाहुणा आला, दुसरा नवीन बाहेरून आला तर तो आता अचंबित होतो. म्हणजे एकदा तर ते आमच्या त्या इम्पिरियलकडनं एक माणूस आला आणि ते गाय वासरू बघितलं, पुढं पाहिलं आणि त्यांनी फोन केला, अरे मी दुसऱ्या रोडला आला वाटतं. म्हणलं पुढं आहे? ते म्हणले नाही, म्हणलं तसंच पुढं आहे, तोच रोड आहे. म्हणजे इतका बदल आपल्या प्रभागामध्ये होत चाललेला आहे आणि झालेला आहे. आणि आज आपल्या वॉर्डचे म्हणजे आपल्या जागेचे भाव सुद्धा म्हणजे आपण त्यावेळेस 1000 आणि 2000 रुपयांनी घेतलेले, कोणी 500 रुपयांनी घेतलेले, आज म्हणजे 5-5 6-6 हजार रुपये भाव आपल्या प्रभागामध्ये झाला आहे. म्हणजे लाखाचे करोडपती लोक आपण सर्वजण झालेले आहोत असं मी, आणि त्याचं सगळं कारणीभूत संग्रामभाई आहेत. आपण त्यांना या ठिकाणी बोलावलं आणि हा कार्यक्रम ठेवला त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद करतो, आभार मानतो. आणि आम्हाला पुढं बरेच कार्यक्रम आहेत म्हणून काही जास्त बोलत नाही. आपले संग्रामभाई आता आपल्यासमोर दोन शब्द मांडले. धन्यवाद.